नमस्कार मित्रांनो, मी yogesh patil, अध्यात्माच्या प्रवासातील तुमचा साथीदार. आपण संत कबीरांचा प्रसिद्ध दोहा वारंवार ऐकलेलाच आहे. कल करे सो आज कर, आज करे सो अब, पल में परलय होएगी बहुरी करेगा कब. कधीकधी मनात प्रश्न येतो, कबीरांनी हे इतक्या जोरात का सांगितलं असेल? कारण आपल्यापैकी बहुतेक जण याच्या उलट वागतात. आज करे सो कल कर, कल करे सो परसो. या वृत्तीला आधुनिक मानसशास्त्रात procrastination म्हणतात आणि भगवद्गीतेत यालाच दीर्घसूत्रीपणा म्हटले आहे. संस्कृतची गंमत बघा, दीर्घसूत्री या शब्दामध्ये सगळी अक्षरं पण दीर्घ आहेत. आणि सर्वात खास गोष्ट म्हणजे गीतेने 5000 वर्षांपूर्वीच यावर उपाय देऊन ठेवले आहेत. Procrastination म्हणजे नेमकं काय? Procrastination म्हणजे आळस नाही, टॅलेंट नसल्याचं लक्षण तर मुळीच नाही. जेव्हा एखादं काम मोठं, अवघड किंवा दडपणाचं वाटतं, तेव्हा मेंदू तुम्हाला मानसिक ताणापासून वाचवण्यासाठी पळ काढतो. गीता यालाच रजोगुण आणि तामसिक प्रवृत्तीचे मिश्रण म्हणते. गीतेमध्ये भगवान सांगतात, अयुक्त प्राकृतस्तब्ध शठो नैष्कृतिकोलसः विषादी दीर्घसूत्री च कर्ता तामस उच्यते. अर्थात जो माणूस शिक्षणहीन, हट्टी, धूर्त, इतरांच्या मार्गात काटे पेरणारा, आळशी व दीर्घसूत्री, तो तामस प्रवृत्तीचा कर्ता आहे. आणि तामस प्रवृत्तीच मुळात Procrastinationचे मूळ कारण आहे. आता एक मजेशीर पण सायंटिफिक गोष्ट, आपण काय खातो त्यावरही आपलं procrastination अवलंबून असतं. गीता सांगते, आयुस्सत्व बलारोग्य सुखप्रीती विवर्धनाः. म्हणजे सात्विक आहार म्हणजे काय? ऊर्जा वाढवणारा, क्लॅरिटी देणारा, मन शांत ठेवणारा, सत्वगुणी, बल आणि आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारा. म्हणून हेवी, तळलेलं, ऑइली आणि late night snacks mind slow करतं, काम नकोसच वाटतं. जिमला जायचंय मंडेपासून आणि मंडे कधीच येत नाही. अभ्यास, अरे आधी खोली नीट लावतो, पण खोलीपेक्षा बुक्सच जास्त दुखावतात. एक शॉर्ट बघतो आणि मग यूट्यूब म्हणतं, कॉंग्रॅच्युलेशन्स, तुमचे आजचे 3 तास पूर्ण केले. ऑफिस रिपोर्ट, पहिल्यांदा व्हॉट्सॲप DP बदलूया, कारण ऑब्व्हियसली तेच महत्त्वाचं. ही सगळी क्लासिक procrastination लूप्स आहेत. आता पाहूयात Procrastinationची काही कारणं.
चिंता किंवा अँझायटी हे आहे पहिलं कारण आणि यावर आपण पूर्वीच एक सुंदर व्हिडिओ बनविला आहे. त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, नक्की बघा. दुसरं कारण आहे अपयशाची भीती किंवा लोक काय म्हणतील. आणि अजून एक महत्त्वाचं कारण म्हणजे परफेक्शनिझम, म्हणजे परफेक्ट नसेल तर करायचंच नाही. भगवान सांगतात, कर्म करत राहणं श्रेष्ठ आहे. चूक होऊ शकते, पण कर्म सोडू नये. गीतेतील एक सुंदर श्लोक आहे, सहजं कर्म कौन्तेय सदोषमपि न त्यजेत. अर्थात प्रत्येक काम काही ना काही दोषांनी युक्त असतं, पण म्हणून आपलं स्वाभाविक कर्म कधीच सोडू नये. कर्म टाळणं म्हणजे मनाचं गंजणं. काहीच न करणं हे सर्वात मोठं नुकसान आहे. कुठलंही काम सिद्ध होण्यासाठी गीता सांगते 5 गोष्टी लागतात. 1. अधिष्ठान, अर्थात कृती करण्याची योग्य जागा व परिस्थिती. 2. कर्ता म्हणजे आपण. 3. करण, अर्थात ते काम सिद्धीस नेण्याकरता लागणारी विविध साधनं. 4. चेष्टा, चेष्टा म्हणजे प्रयत्न, विविध क्रिया. दैव म्हणजे अनुकूल परिस्थिती. अर्थात 80% काम आपल्या हातात असतं, उरलेलं दैव ते कृतीवर अवलंबून असतं. भगवान म्हणतात, मयि सर्वाणि कर्माणि संन्यस्याध्यात्मचेतसा निराशीर्निर्ममो भूत्वा युध्यस्व विगतज्वरः. कामाचं वेट मनावर वाढलं की मन पळ मोडमध्ये जातं. कृष्ण सांगतात, ओझं मला दे, तू फक्त सुरू कर. चला तर मग दीर्घसूत्रीपणा अर्थात प्रोक्रॅस्टिनेशनवर मात करण्याचे 5 सिद्ध उपाय पाहूयात. 1. 2 minute rule. काम फक्त 2 मिनिटांसाठी सुरू करा. याने काय होतं? याने मेंदूची कामाप्रती असलेली रेझिस्टन्स तुटते. 2. Just one step. एका वेळी संपूर्ण काम नको. एक पाऊल, एकच पॅराग्राफ, एकच व्यायाम किंवा एकच पान हे सूत्र ठेवा. 3. Outcome surrender. हे फार महत्त्वाचं आहे बरं का. काम सुरू करण्यापूर्वी स्वतःला सांगा, मी कृती करतो, परिणाम कृष्णावर सोपवतो. तुमची भीती अशी निघून जाते. 4. Remove distraction. Phone सायलेंटवर टाका, टेबल स्वच्छ ठेवा आणि शांत जागा निवडा. 5. Momentum trick.
उठा, पुस्तक हातात घ्या, अर्धं काम झालंच. ही छोटी सुरुवात तुम्हाला अख्खं पुस्तक वाचायला कधी लावेल तुम्हाला समजणार नाही. अर्जुन देखील Procrastination करत होता. तो म्हणतो, न योत्स्य इति गोविंद, मी हे काम करणार नाही. त्यालाही बॅटल कठीण वाटत होतं, तोही अवॉइड करत होता. आणि कृष्ण म्हणतात, क्लैब्यम मा स्म गमः पार्थ, get up, don't hide. Arjuna चं transformation केव्हा झालं? जेव्हा त्याने म्हटलं, करिष्ये वचनं तव, मी तू म्हणशील त्याप्रमाणे करीन. तिथून सुरुवात झाली आजवर चालत आलेल्या महान परिवर्तनाची. आज तुमच्यासाठी एक छोटा प्रयोग. तुम्ही जे काम पुढे ढकलत होतात त्याला फक्त 2 मिनिटे द्या. आजच, आत्ताच कमेंटमध्ये सांगा कोणतं काम तुम्ही आज सुरू करणार आहात. आणि vedvaatला सबस्क्राईब करा. प्राचीन ज्ञानाची नवी वाट.